आणि आता तिथूनच आपण ही लाईव्ह दृश्य पाहतोय. भाजपचे नवनिर्वाचित प्रदेशाध्यक्ष रविंद्र चव्हाण आणि त्याचबरोबर मंत्री गिरीश महाजन या दृश्यांमध्ये आपल्याला दिसत आहेत. त्यांच्या उपस्थितीमध्ये आज पक्षप्रवेश होणार आहे.
आणि सगळ्यात आधी उबाठा गटाचे नगरसेवक सचिन मराठेजी यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर
नाशिकची सगळी धुरा सध्या गिरीश महाजन सांभाळतायत आणि त्यांच्या माध्यमातून हे सगळे पक्षप्रवेश होत आहेत, त्यामुळे त्यांची उपस्थिती अर्थातच इथे या क्षणी अतिशय महत्त्वाची अशी. आगामी महापालिका निवडणुका आणि त्याचबरोबर कुंभमेळा या सगळ्या पार्श्वभूमीवरती आम्हाला काम करता यावं म्हणून आम्ही भाजपत प्रवेश करतोय असं बहुतांश लोकांचं म्हणणं आहे.
यानंतर डॉक्टर सीमाताई ताजने यांनाही विनंती करतो, त्यांनीही व्यासपीठावर यावं. तन्नू तन्नूजींना विनंती आहे, तन्नू ताजनेजी त्यांनी व्यासपीठावर यावं. गणेश गीतेजी गणेश गीतेजी यांनाही विनंती, त्यांनी व्यासपीठावर यावं. कमलेश बोडके यांनाही विनंती, त्यांनी व्यासपीठावर यावं. या सर्व मान्यवरांचं
आपले प्रतिनिधी वेदांत नेब आपल्या सोबत आहेत. वेदांत, आज बहुचर्चित काही पक्षप्रवेश होतात, कारण कालपासून त्यांची चर्चा आहे. कोणाकोणाचा पक्षप्रवेश तुर्तास संपन्न झालाय?
नक्कीच आपण बघतो नाशिकमध्ये अधिकाधिक ताकद भाजप वाढवण्याचा प्रयत्न करते आणि त्यामध्येच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जे उमेदवार होते ते गणेश गीते यांनी आज भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. शिवाय ठाकरेंच्या शिवसेनेचे काही माजी नगरसेवक, पदाधिकारी यांचा सुद्धा आज भाजपमध्ये प्रवेश होत आहे. त्याशिवाय जी चर्चा आहे, जी माहिती मिळत होती, ज्यामध्ये मामा राजवाडे जे महानगर प्रमुख होते ठाकरेंच्या शिवसेनेचे, त्यांचा सुद्धा पक्षप्रवेश होणार होता. मात्र सध्या आपण बघतोय तो पक्षप्रवेश थांबवलेला आहे. गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्यामुळेच हा पक्षप्रवेश थांबवल्याची माहिती मिळतीये. त्यामुळे सध्या तरी आपण बघतोय की गणेश गीते आणि त्यासोबत ठाकरेंच्या शिवसेनेचे माजी नगरसेवक आणि पदाधिकारी यांचा प्रवेश आपल्याला होताना पाहायला मिळतोय.
हम्म मामा राजवाडे यांच्या पक्षप्रवेशाच्या अनुषंगाने सुद्धा आपण बघतोय की आज तो पक्षप्रवेश होत नाहीये.
सचिन मराठे, प्रशांत दिवे, डॉक्टर सीमाताई ताजणे, गणेश गीते, कमलेश बोडके आणि तन्नू ताजणे ही सर्व नगरसेवक यांनी आज भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश केला आहे. खरं तर ही सर्व मंडळी गेल्या अनेक दिवसापासून आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आणि आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये एक राष्ट्रीय विचार आणि हिंदुत्व या दोन्ही गोष्टी विचार करून भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करण्यासाठी सातत्याने नाशिक शहरातील असणाऱ्या भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांबरोबर संपर्कात होते. गिरीश भाऊ यांच्या नेतृत्वामध्ये आज या सर्व प्रमुख नेत्यांनी भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. या सर्वांचं मी भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये स्वागत करतो आणि यांना सर्वांना आश्वासित करतो, ज्या विश्वासाने आपण सर्वजण भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश केला आहे, आपल्या विश्वासाला कुठेही तडा जाऊ दिली जाणार नाही आणि तुम्ही आणि आम्ही सर्वजण मिळून नाशिक असेल किंवा महाराष्ट्राच्या येणाऱ्या विकासात्मक अशा सर्व विषयामध्ये आपण सर्वजण साक्षीदार होऊया, एवढीच आपणा सर्वांना मी विनंती करतो आणि पुन्हा एकदा आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो.
भाजपचे maharashtra प्रदेश अध्यक्ष
बडगुजर सर,
यांच्या उपस्थितीमध्ये आणि त्याचबरोबर मंत्री गिरीश महाजन यांच्या उपस्थितीमध्ये आज पक्षप्रवेश झालेले आहेत. सीमा ताजने, प्रशांत दिवे यांचा पक्षप्रवेश झालेला आहे, तसंच गणेश गीते यांचा सुद्धा भाजपत प्रवेश झालाय.
सगळेजण खूप खूप धन्यवाद. हॅलो हॅलो, काय ना इथे खाली उभे राहिला की सगळे या सगळेजण
राहुल पुढे पुढे ना राहुल,
सगळे येतील.
क्या हुआ राहुल, तू मागे नको पुढे.
थांब थांब थांब, येते दोन मिनिटात.
नाशिकमधले ठाकरेंचे माजी नगरसेवक भाजपमध्ये त्यांनी आज पक्षप्रवेश केलेला आहे आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे गणेश गीते सुद्धा भाजपमध्ये घरवापसी करतायत. राष्ट्रवादी काँग्रेस.